महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणावर विश्वास ठेवायचा? राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
एखाद्या व्यक्तीने गोळीबार केला की लगेच गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा? प्रत्येकाच्या म्हणण्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही.
असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे. मी हा मुद्दा इथे नाही, मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे. मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी, कोणीही तो सहकारी असू दे, पण दुसऱ्या माणसावर जर पोलीसमध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणावर विश्वास ठेवायचा? याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे.
काही आमदारांनीच आरोप.
बहुत गलत हुआ है, उसके बारे में जांच होगी और ठीक तरह से जांच होने के बाद फैक्ट क्या है वो सामने आएगी और उसके ऊपर जो भी जिसका भी गलत इन्होंने किया है उसके ऊपर कार्रवाई पुलिस करेंगे. शांतता रखने का काम ही सरकार का है और किसको बचाना है?
सरकार किंवा सरकार मुख्यमंत्री डीसीएमने राजीनामा द्यावा असं वक्तव्य केलं.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
राजीनामा द्यावा.
कशाबद्दल?
कालच्या जे गोळीबार प्रकरणाला सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे.
नाही नाही, आपल्याला पत्रकार म्हणून पटतं का? एखाद्या व्यक्तीने गोळीबार केला की लगेच गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा?
आमचं म्हणणं नाही, त्यांचं वक्तव्य आहे दादा, त्यांचं वक्तव्य, सुप्रिया त्यांचं वक्तव्य आहे.
आता प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या म्हणण्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही.